मित्रांनो, आणखीन एक गोष्ट सापडली. अतिशय आनंद वाटतो आणि भिजायला सुद्धा मजा येते. <laughs> नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये मी नितीन गोपाळ आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलोय रानामध्ये फेरफटका मारायला आणि हा फेरफटका मारत असताना आपल्याला या जंगलामध्ये काय नवीन गोष्टी पाहायला मिळतात काय की व्हिडिओ सुरू केला आहे आणि हा प्रवास करत असताना कोणकोणत्या नवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील का जंगलामध्ये फिरत असताना, तर ते नक्कीच पाहूया. तत्पूर्वी एक विशेष म्हणजे आपण माझ्या पाठीमागे ना एक दगड पाहताय. हा जो दगड आहे हा दगड एक विशेष आहे. तो म्हणजे का, तर आमच्या वाडीतली सर्व मुलं जे आता कामानिमित्त पुणे मुंबईसारख्या मोठमोठ्या ठिकाणी गेलेले आहेत, ते गणपतीमध्ये सर्व आम्ही एकत्र येतो आणि सर्व एकत्र आल्यानंतर आमच्या मीटिंग, आमच्या चर्चा की ह्या गणपतीला काय मजा केली पाहिजे, या गणपतीत काय करायचं, म्हणजे जे काही चर्चासत्र आमचं होतं तर ते हे चर्चासत्र या दगडावरती बसून होतं आणि पूर्ण गणपतीचं प्लॅनिंग, 8 दिवसाची मजा कशी केली जाणार यावरती चर्चा या दगडावरती बसून केली जाते. तर हे एक वैशिष्ट्य आहे आमच्या सर्व वाडीतल्या मुलांचं. नक्कीच ती मुलं हा व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये होय किंवा किनी केलेल्या मजा काय गोष्टी असतील त्या कमेंट नक्कीच करतील. चला तर मग आता आलोय जंगलामध्ये फेरी मारायला, तर आपल्याला जंगलामध्ये आणखीन कोणकोणत्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील या व्हिडिओच्या माध्यमातून, तर नक्कीच पाहूया. व्हिडिओ करत असताना आपल्याला या ठिकाणी हे समोर दिसतं, हे मैदान लागतं. हे जे मैदान आहे की ज्या या मैदानामध्ये आम्ही लॉकडाऊन अक्षरशः गाजवला होता. लॉकडाऊनमध्ये आम्ही या मैदानामध्ये खूप मजा केली होती आणि त्याच्यापेक्षा जर पावसाला सुरुवात झाली आणि गवत थोडं थोडं रुजलं की आमचं हे स्टेडियम आहे, या स्टेडियमवरती आम्ही खूप मजा केली होती. जो समोर खड्डा दिसतोय ना पाणी भरलेला, तो खड्डा म्हणजे आमचं मैदान आता दिसतंय ना कॅमेरा तसं सरळ होतं, परंतु काही कालांतराने ते खेळ खेळून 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 खड्डे पडून मग ते जंगली श्वापदाने म्हणजे डुक्कर वगैरे असेल त्यांनी मोठा केला आणि आमचं जरा मैदान त्यांनी खणून वाट लावली होती. परंतु या ज्या खुणा दिसत आहेत म्हणजे आम्ही खेळत असलेला हा बॉलिंग पिचचा दगड, हा दगड देखील अजून तिथंच आहे. आणि असा बघा, हे असं खेळायचो आम्ही. इथून हे पिच आणि इथे जिथं बॅटिंग करायचं, जिथं बॅटिंग आम्ही करायचो तर ती बॅटिंग करायचं ठिकाण आहे तिथे देखील हे बघा हे पाणी असं साचलं आहे जिथं आपण स्टंप लावून खेळायचो. हे तर हे असं मैदान आहे आणि ह्या पुढच्या झालेलं आहे ते 4 रन्स असायचे आणि तो दगड आणि ह्या खैराच्या हा जसं खैर दिसतो या खैराच्या या बाजूला अशी ही इथपर्यंत बाउंड्री असं ही बाउंड्री लाईन असायची. खूप मजा अगदी म्हणजे ते दिवस आठवले की खूप मजा, बरं वाटतं जरा, मानसिक एक समाधान आहे ते. cricket आणि cricket वर खूप प्रेम आहे. नक्कीच आपल्या या गोष्ट जीवनातील काही घडामोडी आहेत ना ते आठवले की खूप मजा येते. चला तर जंगल प्रवास करूया. पाण्याचा या ठिकाणी प्रवाह दिसतोय, खूप पाऊस पडतो आज दिवसभर. चला तर पुढे बघूया आणखीन काय काय आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघा मित्रांनो, प्रॉपर्टी, पैसाच पैसा.
पूर्णपणे हा खैर रुजून आलेला आहे. जबरदस्त झालंय. काही दिवसाने नक्कीच हे मोठे होतील आणि पैसे देऊन जातील. तर मित्रांनो, हे बघा आपल्याला काय मिळालंय. हे पाहू शकता, या आहेत कुड्याच्या शेंगा. याची भाजी केली जाते. थोडी कडवट असते पण औषधी भाजी असते असं म्हटलं जातं. कुड्याच्या शेंगा तुम्हाला जवळून दाखवतो. ह्या बघा कुड्याच्या शेंगा आताशी लागायला सुरुवात झाली आहे. ह्या कोवळ्या असताना त्याची भाजी मस्त लागते. एक दिवस आपण नक्कीच या कुड्याच्या शेंगा गोळा करूया आणि याची भाजी करूया. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट सापडली आणि ती गोष्टींची मला अपेक्षा पण नव्हती किंवा अपेक्षित पण नव्हती ती अशी वस्तू आपल्याला या ठिकाणी जंगलात सापडेल. बघूया ती वस्तू काय आहे. चला. अरे यार, या ठिकाणी आपल्याला कुरटे मिळालं होतं, ज्याला अळंबी म्हणून ओळखलं जातं. आणि ते कुरटे या ठिकाणी आपल्याला मिळालंय, परंतु ह्या तिथे मुंग्या वगैरे किडी दिसत आहेत, म्हणजे ते खराब झालं. हे बघा, खराब झालेलं मिळालं. अरे यार, नशिबात नव्हतं. चालेल, ह्या म्हणजे अळंबी वगैरे रुजायला सुरुवात झालेली आहे, काय हरकत नाही. आणि हे बघा इकडून काय झालं, पावसाची धार, प्रचंड मोठा पाऊस आला आणि या ठिकाणी पावसामध्ये मी भिजणार, कारण मी स्वतः छत्री आणलेली नाही. वाट लागली. आता मला कुठल्या तरी झाडाचा आधार घ्यावा लागणार आहे. जोरदार पावसाने या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. म्हणजे आज दिवसभर पाऊस पडतोच आहे. आज अतिवृष्टी जाहीर केलेलीच आहे गव्हर्नमेंटने. आणि मी या ठिकाणी खुळ्यासारखा फिरायला आलो आणि तुम्ही त्या ठिकाणी बसून मला या ठिकाणी भिजताना पाहत आहात. अतिशय आनंद वाटतो आणि भिजायला सुद्धा मजा येते. <laughs> एक नंबर पाऊस, जबरदस्त. हो. चला तर मित्रांनो, पाऊस जोरात आला, पूर्णपणे भिजलो होतो, झाडाखाली थांबलो होतो, परंतु जरा शांत झाल्यानंतर आता घरी निघालो. चला, बास झाला आजचा प्रवास, हा फेरफटका. आता घरी जाऊया मस्तपैकी निवांत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ येत असतील, नक्कीच आपले व्हिडिओ बघत जा. तोपर्यंत पुन्हा आणखीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.